भरती केलं जातं. दहा पंधरा दिवस झाल्यानंतर त्याच्या गावातील काही प्रेमाची मंडळी त्याला भेटण्याकरता जातात. तेव्हा त्याच्या डोळ्याला धारा लागतात. तो सांगतो, दादा अहो गाडी माझ्या अंगावर आली होती, माझा वाचण्याचा एकही चान्स नव्हता, पण खरं सांगू तुम्हाला काहीतरी पूर्वजन्मीचं पुण्य आडवा आला आणि मी अपघातातून वाचलो. काय म्हणतो तो? काहीतरी पूर्वजन्मीचं पुण्य आडवा आला आणि मी या अपघातातून, अरे अपघातातून वाचल्यानंतरही लोक पुण्य लावतात. दादा याच्याही पुढे जाऊन सांगतो, काही मुलं नोकरीला लागले तरी आम्हाला येऊन म्हणतात, कृष्णा महाराज अहो आमच्यासारखा ढ विद्यार्थी साऱ्या परभणी जिल्ह्यात नाही, पण काहीतरी पूर्वजन्मीचं पुण्य म्हणून एवढ्या चांगल्या पोस्टवर गेलो. अहो नोकरीला लागल्यानंतरही लोक पुण्य लावतात, अपघातातून वाचल्यानंतरही लोक पुण्य लावतात. काही काही मासे तर याच्याही पुढचे दादा. काही काही मासे आम्हाला येऊन म्हणतात, कृष्णा महाराज काहीतरी पूर्वजन्मीचं पुण्य म्हणून एवढी चांगली बायको भेटली, नाही तर अवदासाच, बरोबर आहे का ना? जर बायकोसाठी जर पुण्य लागत असेल तर माझा प्रश्न आहे तुमच्या समोर, त्या अविनाशी भगवान परमात्म्याविषयी अंतःकरणात आवड निर्माण करण्यासाठी का बरं पुण्य लागणार नाही? पुण्य लागत दादा. ज्ञानोबरायांचं प्रमाण आहे, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली.